एकनाथराव शिंदे साहेब यांचं सातत्याने सर्वसामान्य माणूस, सर्वसामान्य विद्यार्थी डोळ्यासमोर ठेवून या Maharashtra ला विकासाकडे, प्रगतीकडे कसं नेता येईल यासाठी सातत्याने प्रयत्न चालू असतो आणि त्या प्रयत्नाला आमचे शिक्षण मंत्री आदरणीय केसरकर साहेबांचा सातत्याने हातभार लागलेला असतो. तिथे त्यांचं मी प्रथम मनापासून अभिनंदन करतो. आनंद वाटला, खूप खूप तुमचं अभिनंदन, शिक्षकांचं अभिनंदन, संस्था चालकांचं अभिनंदन, त्या शाळेचे पालक असतील, विद्यार्थी असतील त्यांचं सुद्धा अभिनंदन. शाळा म्हटल्यानंतर आपला जिव्हाळ्याचा प्रश्न असतो. विद्यार्थ्यांना घडवण्याचं पवित्र काम आपल्या हातून घडत असतं. भारताचं भविष्य.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचा ड्रीम प्रोजेक्ट होता आणि या संदर्भात आपल्या चोपडा तालुक्यात या उपक्रम मोठ्या हिरिरीने या ठिकाणी सर्व शाळांनी सहभाग नोंदवला. याच्यामध्ये जवळपास 278 शाळांनी सहभाग नोंदवला होता. त्याच्यामध्ये काही प्राथमिक शाळा होत्या, काही माध्यमिक शाळा होत्या आणि या शाळांचं सर्वप्रथम केंद्र स्तरावर मूल्यमापन करण्यात आलं. केंद्र स्तरावर मूल्यमापन झाल्यानंतर क्रॉस व्हेरिफिकेशन झालं आणि त्याच्यानंतर तालुका स्तरावर मूल्यमापन करण्यात आलं. या तालुका स्तरावर मूल्यमापन केल्यानंतर या ठिकाणी जिल्हा परिषद स्तरामध्ये आपल्याकडे पहिली शाळा जिल्हा परिषद शाळा गणपूर हा प्रथम क्रमांक हिला मिळाला आहे. त्याच्यानंतर दुसरी शाळा ही जिल्हा परिषद शाळा वरगव्हाण हिला द्वितीय क्रमांक मिळाला आहे आणि तिसरी शाळा जी आहे ती जिल्हा परिषद शाळा कोळंबा यांना तृतीय क्रमांक मिळालेला आहे. त्याच्यानंतर खाजगी व्यवस्थापनाच्या जो गट होता त्याच्यामध्ये सर्वप्रथम पुरस्कार हा शाशी पाटील माध्यमिक विद्यालय चारडी यांना मिळाला. दुसरा पुरस्कार हा लासूर महात्मा गांधी विद्यालय लासूर यांना मिळाला आणि तिसरा पुरस्कार हा विवेकानंद विद्यालय चोपडा यांना प्रदान करण्यात आला. आज या तालुक्याच्या लाडके आमदार आदरणीय लताताई सोनवणे आणि प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे माजी आमदार यांच्या उपस्थितीत सर्व शिक्षकांना, सर्व शाळांना बक्षीस या ठिकाणी वितरण करण्यात आलं.